इकडे मार्केटमध्ये आलो आहे. तर ते काका मुंबईला गेले होते ना, तर त्यांना घ्यायला आलेलो गाडी गाडी घेऊन. गाडी चावी आहे माझ्या हातात. तरी इथं सामान ठेवलेलं त्यांनी आणि ते खाली दुकानाकडे गेले. ते येतील ते थोड्याच वेळात आणि मग आपण घरी जाऊ. सो हे गाईज, गुड मॉर्निंग. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता मी घरातून निघालो आहे, आज कॉलेज आहे आणि आता टायमिंग सहा वाजलेत. तर आज मी तुम्हाला आजचा माझा पूर्ण दिवस दाखवणार आहे, कसा जातो तो, सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्रीपर्यंत काय काय होतं ते. तर आता मी कॉलेजला जातो आहे. आता इथे बस स्टॉपवरती जा जाईन मी तिथे आणि तिथून मग एस टीतून एस टीतून जाईन. इथून मला दहा मिनटं. थंडी म्हणजे आता खूप मजबूत पडते, पूर्ण गार वाटतंय मला, जरा हलायला होतंय.
अच्छा.
आणि तुम्हाला धुकं दाखवतो पडलेलं, ते बघा, ते पांढरं पांढरं आहे ना, तिकडे मळा आहे, तिकडे सर्व गुरं आणि असं असतात चरायला, तिकडे जास्त खार पडले. तर आपण आता स्टॉपवरती जाऊया.
A few moments later.
तर तुम्हाला सांगतो, आता माझी एस टी नाही चुकत. आता मी रोज सकाळी उठतो पाच वाजेपर्यंत आणि
ये बड़ी अच्छी बात कही आप.
डेली दिवसाचं काय काय करायचं ते ठरवत असतो, आज काय बनवायचं आहे, असं चालू असतं माझं. आणि एडिटिंग पण करतो करत असतो, राहिलेली असते ती थोडी. तर फायनली आपण स्टॉपवरती पोचलेलो आहे आपल्या गावच्या सानेजवळ. तर इथंच आमची एस टी थांबते आणि इथेच होम होतो आमचा गावचा. तर अजून एस टी कदाचित गेलीसुद्धा असतील. तर तुम्हाला सांगतो की तुम्ही टायमावरसुद्धा आलात ना तरी तुम्हाला एस टी कधी ना कधी तरी लवकर गेलेली दिसतेच. कधी उशीर आली तर कधी टायमाच्या अगोदरसुद्धा जाते लवकर. तर तुम्हाला थोडं बसावं लागेल. एस टी गेली नसली तर येईल आणि गेली नसली तर मग काय, आता दुसऱ्या एस टी मला दुसऱ्या कसं तरी जावं लागेल. तुम्हाला तुम्हाला इथे स्टॉपवर बसून पंधरा मिनटं झालेत आणि मला अजून काही भेटलेलं नाही आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कोकणकरांचा आवडता सण म्हणजे आहे ना शिमगा. खूप आवडतो कोकणकरांना शिमगा सण. आता होळी पण जवळ आली, आता बावीस तारखेला पहिली होळी आहे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
तर मला
हे भगवान, क्या जुल्म है.
कुठचीच नाही भेटली, तर मी आता घरी चाललो आहे. आणि सकाळचं वातावरण पण खूप चांगलं आहे. आणि तर आता ते सूर्य सूर्य बघा चांगलं छान उगवला आहे. तर सकाळचं खूप भारी वाटतंय. तर आपण आता घरी जाऊया. आणि थांबा, तुम्हाला सूर्योदय दाखवतो, उगवला तो चांगला छान, तो बघा.
एकदम मस्त वाटतंय. तर आता मी थोड्याच वेळात घरात पोचेन. सो तर मी आता घराजवळ पोचलो आहे माझ्या. तर आता पहिला जाऊन मी फोन चार्ज करणार आहे, कारण फोनची बॅटरी माझ्या थोडी डाऊन आहे, तरी वीस टक्के आहे बॅटरी, तरी काही पुरणार नाही मला. तर पहिला आधी मी फोन चार्जिंगला लावेन, त्याच्यानंतर मग आपण. तर माझ्या फोनची चार्जिंग पूर्ण झाली आणि आता मी वाडीमध्ये एकटाच आहे आणि सर्व पोरं शाळेमध्ये गेले. तर दहावीच्या आमच्या कॉलेजमध्ये बारावीचे बोर्डाचे एक्झाम चालू आहेत ना, तर त्याच्यामुळे आम्हाला दहा वाजता सोडली नाही आज, सकाळचं कॉलेज होतं. तर माझे मित्र होते ते आपापल्या गावचे आणि माझ्या वाडीत कोणच नाही, सर्व हायस्कूलचे आहेत, ते इथं गावच्या शाळेमध्ये असतात, तर ते तिथे गेलेत आणि मी आता वाडीमध्ये आज एकटाच आहे. तर बघूया काय होतं. तर मी आता थोडं इथे वायफायवर बसतो आहे, थोडा टाईमपास करतो. ह्या घरात वायफाय आहे. तर इथले काका ते मुंबईला गेलेत आणि वायफाय चालूच आहे. तर मी इथे थोडा बसतो आहे आता टाईमपास. तर मी आता इथे वायफायवरती बसतो आहे आणि आमचे बाबा पण झोपले तिथे, आराम करतायत दुपारचं. आता दुपार झाले तर भूक पण लागले. आता थोडा वेळ वायफायवरती बसेन, नंतर मग घरी जेवायला जाईन, त्याच्यानंतर मग बघू काय करायचं ते. आणि तर मग आता आपण घरी जातो मी आता. तर मी घरी आलो आता, आपले बाबा पण जेवतायत, आपण पण आता जेवूया. तर फायनली आता मी जेवलो पोट भरून. तर थोडा आता दुपारचा आराम करतो, कारण मी तिकडे मयूरच्या घरी गेलो असतो, पण त्याची शाळा आहे, तर तो काय आज घरी भेटणार नाही, कोणीच नाही भेटणार. तर लिंगाडीत पण नाही कोण भेटणार, तो प्रतीक आहे, तो एकटाच असतो. तर मी जाऊन तरी काय करणार तिकडे. तर दुपारचा आराम करतो, नंतर मग संध्याकाळी जातो तिकडे. इकडे मार्केटमध्ये आलो आहे. तर ते काका मुंबईला गेले होते ना, तर त्यांना घ्यायला आलेलो गाडी गाडी घेऊन. गाडी चावी आहे माझ्या हातात. तरी इथं सामान ठेवलेलं त्यांनी आणि ते खाली दुकानाकडे गेले, ते येतील ते थोड्याच वेळात आणि मग आपण घरी जाऊ. शेवेली फाट्यावर आहे कुठेतरी. तर आता घरी आलो आहे मी आणि ते काकांना सोडली. तर झालं काय की मी दुपारी आराम केला तासभर आणि मग थोडा त्या बाजूच्या घरी येऊन जरा वायफायवर गेलेलो. दहा मिनटंच झाली होती मला बसून. तर तिकडे काकीने आवाज दिला की काकांना मार्केटमध्ये घ्यायला जा म्हणून. तर मी गाडी घेऊन आणायला गेलो आणि मग घरी आलो. तर आता ह्यांना तिथे सोडले आणि आता मी खेळायला जातो आहे, जरा कंटाळा आला आहे म्हणून. तर आता संध्याकाळचे पाच वाजता आहेत, तर आपण अर्धा तास खेळूया आणि मग येऊया परत घरी.
तर खूप कंटाळा आणि इकडून मला लिंगाडीमध्ये चालत जायला दहा मिनटं लागतात. म्हणजे हा गुडे गाव आहे आणि हा आमचा उबळे गाव आहे. दोन वाड्या वेगवेगळ्या आहेत. ते गुडे लिंग गुडेमधली वाडी आहे आणि ही उबळ्यामधली वाडी आहे. तर आम्ही इथे आता खेळतोय आणि आम्ही पण आता ओरमचीच प्रॅक्टिस करतोय परवाच्यासारखी.
नो दोन टप्पी ना.
चांगली प्रॅक्टिस चालू आहे. आमचा ओरम खेळून आता मन भरलाय आणि आता आम्ही हंड्रम खेळतोय. दगड एवढ्या लांब ठेवले आणि स्टंप एवढ्या लांब ठेवलेले आहेत. तर मी आपल्याकडे बघतोय. बॅट्समन बॅट घेऊन दगडाला मारायला जात आहेत. बॉल आहे असा तो मॅच मध्ये नाही मारणार, त्यावेळेला मुद्दामून बॉल खायला. तर आमचं आता खेळून झालं आणि आता मी घराकडे चाललो आहे. तर आता सहा वाजलेत आणि थोड्याच वेळात काळोखसुद्धा होईल, म्हणून मी लवकर नाही तर अजून खेळलो असतो. तर मला इकडून दहा मिनटाचा प्रवास म्हणजे जायला लागतं ना, तर काळोख होतो मधी. तर आता रान पण आहे बाजूला, तर अशी वाघावेगाची भीती असते, रानटी जनावरांची भीती असते, म्हणून मी रात यायला जरा भीती वाटते. नाहीतर मी खेळत बसलो असतो तिकडे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सो तर तुम्हाला भेटतो आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.